शेकापने रायगडमध्ये 4 जागा लढवल्या. शेकाप हा ग्रामीण भागातील पक्ष असं बोललं जातं, मात्र शहरात शेकापची मतदारसंख्या कमी आहे. ज्या 4 जागा लढवल्या त्यात एकाही जागेवर शेकापला यश मिळालं नाही. तर या निकालाचे दूरगामी परिणाम काही पक्षावर होतील का?
नाही, पहिली गोष्ट तर काय आहे, तुम्ही जेव्हा शेकापला यश मिळालं नाही हे जे म्हणताय याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे सांगायची आहे, ती म्हणजे अशी आहे की मतदारांमध्ये पक्ष हा विषय नव्हता. मतदारांमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हाच विषय होता. आणि जिथे जिथे हा संभ्रम निर्माण झाला, विशेष करून आता तुम्ही उरणमध्ये, पनवेलमध्ये, पेणमध्ये आणि काही अंशी अलिबागमध्ये देखील, कारण जरी समजा त्यांनी एबी फॉर्म किंवा उमेदवारी नंतर मागे घेतली पण सुरुवातीला दिलेली होती, अशा प्रत्येक ठिकाणी जिथे कुठेही महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांनी एकापेक्षा जास्त उमेदवार देऊ केले तिथे हा संभ्रम निर्माण झाला की महाविकास आघाडी इथे नाही, इथे महाविकास आघाडीतले घटक पक्ष एकमेकांविरोधात लढत आहेत. तिथे मतदारांनी बहुतांशी ठिकाणी पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर तो एक फार मोठा परिणाम आपल्याला महायुतीच्या विजयाचा ह्या चारही ठिकाणी पाहायला मिळतो. दुसरा तुम्ही एक मुद्दा जो तुमच्या प्रश्नामध्ये उपस्थित केला तो हा होता की शेतकरी कामगार पक्ष हा प्रामुख्याने ग्रामीण भागातला पक्ष आहे आणि शहरी भागामध्ये त्याचं प्राबल्य नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की पनवेलचं जर उदाहरण आज आपण बघायचं झालं तर इथे आमदार बाळाराम पाटील यांना 1,32,000 का 34,000 मतं मिळालेली आहेत आणि गेल्या वेळेला ह्या पक्षाला मिळालेल्या मतांमध्ये जवळजवळ दीड पटीपेक्षाही जास्तचा फरक आपण केला.
हो,
याचा अर्थ की जरी शहरीकरण वाढलं गेल्या 5 वर्षांमध्ये, आज हा असा मतदारसंघ आहे, म्हणजे पेणची तुलना केली असती तर पेणमध्ये आज 80% अधिक मतदार ग्रामीण आहेत, पण पनवेलमध्ये 80% मतदार शहरी आहेत. असं असताना देखील शेतकरी कामगार पक्षाने इथे मजल मारली, स्वतःचं मताधिक्य वाढवलं. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये उबाठा गटाचा जो उमेदवार होता पनवेलमधला, त्याची जर मतं जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केली तर तुम्हाला पाहायला मिळेल की लढत अतिशय चुरशीची होती. जर महाविकास आघाडीचं एकच उमेदवार म्हणून जर आपण समोर गेलो असतो तर आज कदाचित इथे आपला विजय देखील आपल्याला निश्चित करता आला असता आणि त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं जे प्राबल्य आहे ते तुम्हाला पाहायला मिळालं असतं. त्याच प्रकारची किंबहुना परिस्थिती उरणमध्ये होती. उरणमध्ये आपल्याला शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार महायुतीच्या उमेदवाराच्या समोर काही हजारच्या फरकानेच फक्त हरलेला आहे. तिथे जर आपण उबाठा गटाची मतं जर ॲड केली तर आपल्याला कितीचा फरक पाहायला मिळेल, तर महायुतीच्या आपण 50-60 हजार मतांनी पुढे आपण जिंकलो असतो, विजयी झालो असतो, हा पाहायला मिळाला असता.
नक्कीच.
तशीच परिस्थिती पेणमध्ये जिथे मी लढत दिली तिथे देखील तीच होती. पहिल्या दिवसापासून संभ्रम होता की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, तिथे उबाठा गटाचा उमेदवार आणि शेतकरी कामगार पक्षाचा मी उमेदवार यांची जर मतं आपण एकत्र केली असती तर कदाचित, आणि जर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून एकच उमेदवार समोर गेला असता तर कदाचित आपला निकाल वेगळा पाहायला मिळाला असता.
तशीच परिस्थिती अलिबागमध्ये जरी समजा उबाठा गटाच्या उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतली शेवटच्या दिवशी, तरी देखील संभ्रमामुळे जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळे परिणाम आपल्याला शेतकरी कामगार पक्ष किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने होताना पाहायला मिळाला नाही. हे सगळे जे परिणाम आहेत ते परिणामांचा आपल्याला म्हणजे आज जे आहे ती परिस्थिती समोर आलेली आहे. पण मला एकच पाहायला मिळालं की शेतकरी कामगार पक्ष ज्याचं समजा तुम्हाला लोकसभेला जी मतं पडलेली होती अलिबागमध्ये तिथे वृद्धी पाहायला मिळाली. शेतकरी कामगार पक्ष ज्याची काहीच प्राबल्य नाही किंवा कुठलीच मतं नाही त्यांना 30,000 मतं इथे पाहायला मिळाली आपल्याला इथे पेणमध्ये.
पेणमध्ये.
त्यानंतर तुम्हाला पनवेलमध्ये देखील मताधिक्य प्रचंड प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळालं. तुम्हाला उरणमध्ये तर अतिशय मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. त्याच्यामुळे आपण असं पाहू शकतो की शेतकरी कामगार पक्षाने नक्कीच ह्या तुमच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मताधिक्य फार मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे. आपल्याला विजय निश्चित करता आला नाही, पण आपण नक्कीच अतिशय पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पुढची पावलं उचललेली आहेत आणि येत्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनवरती तुम्हाला त्याचा नक्कीच परिणाम पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे मला कुठेही पक्षाची वाटचाल ही चुकीच्या नाही तर बरोबर दिशेने चालू आहे असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं.
आता आपला पुढचा राजकीय प्रवास कसा असेल?
कसं आहे की मी पक्षाच्या एका संविधानिक पदावरती आहे, मी स्वतः पक्षाचा खजिनदार आहे आणि पक्षाच्या निर्णय क्षमतेमध्ये देखील सहभागी असल्यामुळे अनेक ठिकाणी हा जो आपण पाहतोय, जे मी आता तुम्हाला मागच्या प्रश्नातच सांगितलं की शेतकरी कामगार पक्षाचा जो प्रवास आहे तो आपण पॉझिटिव्ह दिशेने पाहतोय, त्याच पद्धतीने पुढचा प्रवास आपल्याला पाहायला मिळेल. इथे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये विजयासाठी म्हणून आपण लढणार आहोत. इथे येणाऱ्या संपूर्ण रायगडमधल्या या संपूर्ण विभागामध्ये आपण आपले प्रयत्न जे आहेत ते चांगल्या पद्धतीने करणार आहोत. मी विशेष करून पक्षामध्ये कार्यकारिणीमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि त्या दिशेने मी हा जो पदभार जो आहे तो पक्षाकडनं मला देण्यात आला. दरम्यानच्या काळामध्ये माझ्यावरती वाढीव जबाबदारी म्हणून तुम्ही पेण विधानसभा मतदारसंघ जे आहे त्याच्यामध्ये उमेदवारी घ्या आणि तुमचा जन्म तिथला आहे, तुम्ही तिथे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तिथे करा, ही वाढीव जबाबदारी माझ्यावरती देण्यात आली होती. ती वाढीव जबाबदारी गेले 4-6 महिने आपण पार पाडलेली आहे. त्याच्यामध्ये यश अपयश आणि त्याचा जे काय आहे त्याचा आपण अभ्यास अजून देखील करतोय. पण येणाऱ्या काळामध्ये मी ह्या संपूर्ण विभागामध्ये पक्षाच्या वतीने जी बांधणी करण्याचं अपेक्षित आहे, संघटन म्हणून बांधणी असेल, त्याच्यामध्ये वैचारिक बांधणी असेल, त्याच्यामध्ये पुढची जी वाटचाल घडवून आणण्यासाठी ज्या ज्या राजकीय निर्णय आपल्याला घ्यायचे त्याच्या संदर्भातले सगळे विषय असतील, याच्यामध्ये आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन पुढची वाटचाल करणार आहोत आणि नक्कीच आपण शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य या संपूर्ण विभागामध्ये निर्माण करणार आहोत. तर ती दिशा आपल्याला येत्या दिवसांमध्ये माझ्याकडून काम करताना पाहायला मिळणार आहे.
तर हे होते आपल्यासोबत पेण विधानसभा मतदारसंघातून लढलेले अतुल म्हात्रे, यांच्याशी आज आपण गप्पा मारल्या. धन्यवाद.